नमस्कार शेतकरी बांधवांनो, Pm kisan सन्मान निधी योजनेच्या सर्व लाभार्थ्यांना कृषी एवं किसान कल्याण मंत्रालय, भारत सरकार यांच्याकडून एक तातडीचा संदेश किंवा अलर्ट ज्याला तुम्ही म्हणू शकता तो या ठिकाणी देण्यात आलेला आहे. आणि हा अलर्ट किंवा तातडीचा संदेश काय आहे, नक्की यामध्ये त्यांनी काय सांगितलेलं आहे, याची माहिती शेतकरी बांधवांनो आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी शेतकरी बांधवांनो, या चॅनलवरती जर तुम्ही नवीन आला असाल तर अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी KT Digital Marathi या यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची नवीन माहिती भेटत राहील. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. तर शेतकरी बांधवांनो, Pm kisan सन्मान निधी योजनेचा एकोणीसावा हप्ता चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी शेतकरी बांधवांच्या खात्यावरती या ठिकाणी वर्ग करण्यात आलेला होता. परंतु विसावा जो हप्ता आहे, या विसाव्या हप्त्याविषयी अनेक बातम्या Social Media वरती किंवा इतर ठिकाणाहून ज्या की खोट्या आहेत अशा प्रकारच्या बातम्या या ठिकाणी प्रसारित केल्या जात आहेत आणि त्यालाच अनुसरून या ठिकाणी भारत सरकार कृषी एवं किसान कल्याण मंत्रालय यांच्याकडून सतर्क किसान सुरक्षित किसान या नावाने या ठिकाणी एक ॲडवायझरी म्हणजे पत्र किंवा एक ॲडवायझरी त्यांनी दिलेली आहे. त्यामध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे की झूठी अफवाहों से दूर रहे, सिर्फ भरोसेमंद स्रोत से जुड़े. प्रिय किसान भाइयों और बहनों, Pm kisan योजना के नाम पर Social Media पर कई झूठी सूचनाएं और फर्जी संदेश फैलाए जा रहे हैं. आपकी मेहनत की कमाई और हक को सुरक्षित रखें. दोनों त्यांनी या ठिकाणी असं सांगितलेलं आहे की सिर्फ Pm kisan की आधिकारिक website W W W dot P M Kisan dot G O V dot in पर ही भरोसा करें. त्याच्यापुढे त्यांनी असं सांगितलेलं आहे की अपडेट और घोषणाएं केवल आधिकारिक social media page at the rate P M Kisan official से ही प्राप्त करें. म्हणजे शेतकरी बांधवांनो, त्यांनी या ठिकाणी असं सांगण्याचा प्रयत्न केला आहे की Pm kisan सन्मान निधी योजनेचा जो लांबत चाललेला हा विसावा हप्ता आहे, या हप्त्याविषयी अनेक अफवा आणि खोट्या सूचना ज्या आहेत त्या Social Media च्या माध्यमातून या ठिकाणी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम किंवा पसरवण्याचं काम केलं जात आहे. तर विसाव्या हप्त्यासंबंधी जी आधिकारिक माहिती आहे ती तुम्ही W W dot P M Kisan dot G O V dot in या पेजवरतीच जाऊन प्रत्यक्षात तुम्ही पाहायचं आहे. अशा ज्या खोट्या सूचना आणि खोटे जे संदेश आहेत यावरती विश्वास ठेवू नका. अशा प्रकारची माहिती त्यांनी या ठिकाणी भारत सरकार कृषी एवं किसान कल्याण मंत्रालय यांच्याकडून या ठिकाणी प्रकाशित करण्यात आलेली आहे. अशा प्रकारचं एक पत्रक या ठिकाणी त्यांनी Social Media च्या माध्यमातून या ठिकाणी प्रकाशित केलेलं आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला जर Pm kisan सन्मान निधी योजनेविषयीचा जर हप्ता आणि त्या हप्त्याविषयी जर माहिती, जो विसावा हप्ता आहे त्याविषयी अधिकाधिक अशी माहिती जर घ्यायची असेल तर P M Kisan dot G O V dot in या पेजवरती जर तुम्ही गेला तर तुम्हाला त्या ठिकाणी नक्की त्याची तारीख दाखवली जाईल. ज्यावेळेला Pm kisan सन्मान निधी योजनेचा हप्ता येणार आहे त्याच्यापूर्वी दोन ते तीन दिवस या साईटवरती तुम्हाला ती तारीख दाखवण्यात येते. तुमच्यापर्यंत पोहोचणारे जे संदेश आहेत त्याच्यावरती तुम्ही विश्वास ठेवू नका. मला जर याविषयी काही माहिती प्राप्त झाली तर नक्की तुमच्यापर्यंत ही माहिती पोहोचवण्याचा या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून प्रयत्न करेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.